कारण एक जैन धर्मगुरूंना मी माझ्या पोलीस मुख्यालयात अहमदनगरला SP असताना बोलवलेलं होतं. I was told to speak in Hindi, English, Marathi, all the languages. So Marathi जास्त फोकस करू आपण. तर ज्यावेळेला मी अहमदनगरला SP होतो, त्यावेळेला एक जैन धर्मगुरू आहेत तरुण सागर महाराज, त्यांनी त्यांच्या व्याख्यानात चार ओळी सांगितलेल्या होत्या. त्या अशा पोलिसांबद्दल: संत और पुलिस दोनों समाज सुधार का काम करते हैं. फर्क केवल इतना होता है, संत संकेत की भाषा में समझाते हैं और पुलिस वेद की भाषा में समझाते हैं. दरअसल जिन लोगों को संतों के संकेत समझ में नहीं आते हैं, उनके लिए वेद का प्रयोग जरूरी है. संतों के भगवे वस्त्र और पुलिस की खाकी, इसमें कोई फर्क नहीं है, वर्दी विश्वास का प्रतीक है. सांगण्याचा उद्देश हा आहे की माझी जी भाषा आहे, जी आतापर्यंत 27 वर्ष मी इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये काम करत आहे, ती आहे लाठीची, बंदुकीची, गोळीची, टिअर गॅसची. हे सरवणकर साहेबांसारखे शब्द आम्हाला नेहमी फ्लॅग देत असतात, थर्ड डिग्री वगैरे काय काय म्हणून. तर ही इतक्या चांगल्या लोकांसमोर जी मला भाषा वापरायची, ती कोणती वापरायची आणि कशी वापरायची, हा माझा गोंधळ उडलेला आहे. कारण खूप अप्स अँड डाऊन्स, खूप उन्हाळे पावसाळे या 27 वर्षात पाहिलेले आहेत. आणि आमच्या कमिशनर ऑफिसमध्ये तुम्ही आलात तर CPंच्या चेंबरच्या बाहेरच एक ऑगस्ट ऑलमोर नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याचं एक कोट लिहून ठेवलेलं आहे. ते असं आहे की policeman is denounced by the public, criticized by the preacher, berated by the newspapers, ridiculed by good people. They are exposed to countless temptations and dangers. They are dismissed when they execute the law and suspended when they do not. With remuneration less than that of a daily wages laborer, they are supposed to play the role of doctor, lawyer, educator, diplomat, with remuneration less than that of a daily wages laborer. खूप सुंदर मराठीत भाषांतर त्याचं रामदास फुटाणे साहेबांनी केलेलं आहे, नाही, प. मु. शिंदे साहेबांनी केलेलं आहे, की तोही पोलीस असतो जाणत नाही कुणी, ज्याचे असावे ऋणी तो शिव्यासापाचा धनी. आपलं मानत नाहीत लोक धर्मगुरू देखील उगारतात उगाचच फोक, सिनेमे काळासारखे हात धुवून मागे, बातम्या विणत बसतात बदनामीचेच धागे. तो न्यायालयाचा नावडता, सरकारी पक्षाचा पडता, वाऱ्यावर सोडून दिलेला तो एक पतंग. त्यानं डॉक्टर असावं, वकील असावं, मुत्सद्दी असावं, शिक्षक असावं, बरंच काही, मात्र जेवढ्याच तेवढा त्याचा पगार. पोलीस म्हणजे रोजंदारीचा वेठबिगार. एवढी काही वाईट परिस्थिती नाही आहे, परंतु हा जो थँकलेस जॉब आहे, रोज जी टसल असते त्यातनं म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स करणं, कारण मी Joint CP Law and Order Mumbai शहराचा होतो प्रमोशनच्या अगोदर आणि 30चा सर्वे झालेला आहे Tata Institute of Social Sciences. त्यांनी most stressful jobs in Mumbai city 2011च्या सर्वेमध्ये एक पश्चिम रेल्वेचे MD, जे सगळ्या रेल्वेचं नेटवर्क ऑपरेट करतात आणि दुसरी Joint CP Law and Order, म्हणजे त्यांना गिफ्ट मिळते ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन, डायबिटीज अशा गोष्टी. पण मी म्हटलं त्याप्रमाणे मी शरीराला रोज 1 तास देत असतो. आता तर मी सकाळी 4 तास धावलेलो आहे, 3 तास 37 मिनटं धावलेलो आहे. त्यामुळं माझ्या पर्सनल स्वतःची काळजी आणि शरीर आणि मनाची काळजी घेतल्यामुळं सुदैवानं मला कुठल्या अजून रोगानं शिवलेलं नाही आहे. मी आता 51 वर्षाचा आहे, पण 51 किलोमीटर धावू शकतो. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की जे काही चॅलेंजेस आहेत, मला सब्जेक्ट विनय राव आहेत, त्यांनी 3-4 वेळा दिला वेगवेगळा. म्हटलं तुम्हाला जो द्यायचा आहे तो द्या. मी पोलीस दलाबद्दल काहीतरी बोलेल आणि आवडलं तर चांगली गोष्ट आहे, नाही आवडलं तर तुम्हाला काहीतरी करतील प्रेक्षक, आम्हाला काही करू शकत नाही. I will take help of philosophy of Mahatma Gandhi to explain my viewpoints. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे बापू. आज बापूंची फिलॉसॉफी म्हणजे त्यास लगे रहो मुन्नाभाई सारख्या सिनेमातनं खूप छान सांगितलेली होती. त्यात तो काहीतरी एक रेडिओ जॉकीला इम्प्रेस करण्यासाठी तिला 10 प्रश्नांची उत्तरं पाहिजे असतात, म्हणून तो मुन्नाभाई आणि सर्किटमधला संवाद आहे ना, की तो विचारतो, अरे वो बापू कौन है यार? तो सर्किट उत्तर देतो, वो जो 500 की नोट पे रहता है वो बापू है. नहीं, वो क्या आर्मी वार्मी में था, पुलिस में था? नहीं नहीं, उसका बॉडी वॉडी कुछ खास नहीं था, लेकिन उसने अंग्रेजों की वाट लगा दी. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजादी बिना खडक बिना ढाल. त्या बापूंनी 1930sमध्ये यंग इंडिया नावाच्या त्यांच्या मासिकामध्ये खूप छान लिहून ठेवलेलं आहे, जे आजही तितकंच रिलेव्हंट आहे. There is enough in this world to fulfill every single individual's need, but there cannot be anything which will fulfill a single individual's greed. जगामध्ये एवढं संचित आहे की प्रत्येक माणसाची गरज पूर्ण होऊ शकते, परंतु सगळं जरी संचित एकत्र केले तरी एका माणसाची हाव मात्र पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्यांनी त्याला 6-7 सामाजिक पातकं, 7 social sins of our age, कारणीभूत काय आहेत ते एक्सप्लेन केले. ते कोणती आहेत 6 सामाजिक पातकं? सायन्स विदाउट ह्युमॅनिटी, मानवतेशिवाय असणारं विज्ञान. कॉमर्स विदाउट मोरॅलिटी, नैतिकतेशिवाय असणारा व्यापार. पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल्स, तत्वांशिवाय असणारं राजकारण. वेल्थ विदाउट वर्क, कष्टाशिवाय मिळणारी संपत्ती. Religion or worship without sacrifice, त्यागाशिवाय असणारा धर्म. education विदाउट कॅरेक्टर, चारित्र्याशिवाय असणारं शिक्षण. आणि last but not the least, pleasure without conscience, सदसद विवेक बुद्धीशिवाय मिळणारा चेकाळायला लावणारा आनंद.
So I begin with this education without character and pleasure without conscience. आणि ती चॅलेंजेस कशी आहेत, कारण with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting. Sometimes it is frustrating. Casteism, communalism, regionalism, parochialism, sectarianism, left-wing extremism, terrorism, fundamentalism, fanaticism, म्हणजे कितके इतके इझम्स आता आम्हाला सगळ्यांना वेढवून टाकलेले आहेत आणि सोशल मीडिया, इंटरनेट या जाळ्यात आपण फसत चाललेलो आहे. मशीन इंजिनिअरिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही वेगळी चॅलेंजेस आपल्यासमोर येत आहेत. क्रिप्टोकरन्सी, हे सगळे वेगळे विषय आहेत, पण मी माझ्या सोप्या माझ्या अनुभवातनं काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर education विदाउट कॅरेक्टर, एक मी माझा थोडक्यात प्रवास या उदाहरणातनं सांगू इच्छितो. माझी ओळख करून दिली तशी त्या पद्धतीनं I belong to 1997 batch of IPS. I belong to a small village called Kokrud, situated on the mountain of Sahyadris. माथा कोकणात आहे ते. छोटंसं 1800 लोकवस्तीचं गाव आहे. आणि माझा प्रवास म्हणजे 23 वर्षापर्यंत IPS बनण्यापर्यंतचा प्रवास आणि त्यानंतर 27 वर्षाचा इंडियन पोलीस सर्व्हिसमधला प्रवास, हा वेगवेगळ्या चॅलेंजेस, ऑड्स, इव्हन्स, बॅटल्स, सगळ्या प्रकारचे अनुभव यांना भरलेला आहे. एक खूप छान कविता आहे. लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, हीरे पे जितने घाव लगे वो उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तो धुन पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना होगा तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, और तू तो आदम का बेटा है, क्यों सोचे राह सरल होगा, कुछ वक्त जरूर लगेगा लेकिन हर संघर्ष सफल होगा, आज नहीं तो कल होगा, हर प्रश्न का हल होगा, हर प्रश्न का हल होगा. तो माझा जो प्रवास आहे तो माझे कम्फर्ट ग्रुप सोडून एक वेगळी दिशा, वेगळं होरायझन, वेगळं क्षितिज, वेगळी उंची गाठण्याचा तो प्रवास आहे. आणि मी एकटाच नव्हतो, आम्ही तिघंजण आमच्या छोट्या गावातनं 1997 बॅच माझी सांगितली, 1997 बॅचला मुंबई शहरातनं एकही मुलगा IAS, IPS, IFSमध्ये नव्हता. त्यावेळेला आमच्या छोट्या गावातनं आम्ही तिघंजणं IAS, IPS आणि IFSमध्ये सिलेक्ट झालेलो होतो. आनंद पाटील माझा कझिन, तो आता additional secretary education department government of इंडियामध्ये काम करतोय. सुगंध चौगले तो senior Indian foreign service officer आहे आणि मी ॲडिशनल DG महाराष्ट्राचा अँटी करप्शन ब्युरोचा म्हणून काम करत आहे.
ग्रामीण भागातली मुलं ही रानफुलासारखी असतात आणि रानफुलांना जर काळी कसदार जमीन, चांगला सूर्यप्रकाश, चांगलं खतपाणी मिळालं तर ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर कमळ, गुलाब, मोगरे, डॅफोडिल सगळे फिके पडून जातात. आम्ही आपल्या ग्रामीण भागातले वारणेच्या काठावर फुललेली काही मुलं आणि UPSCचं जे थ्रोन होतं ते कॉन्कर करायला 1997ला जी काही फुलं फुललेली होती त्यातला मी एक होतो. आणि मी फक्त IPSमध्येच त्या वर्षी वयाच्या 23 वर्षी सिलेक्ट झालो नव्हतो, तर मी MPSCतनं सुद्धा डेप्टी कलेक्टर आणि सेल्स टॅक्स ऑफिसर म्हणून दोन पदं मला मिळाली. म्हणजे एका वेळेला 3, म्हणजे 12 परीक्षा मी 1996च्या परीक्षामध्ये सलग पास होत गेलेलो होतो. मग हे कसं झालं आणि तिघंजण एका गावातनं, आणि मग तर तो एक प्लॅन, तो एक ट्रॅप, एक दिशा ठरवून एक smart goal, specific, measurable, attainable, realistic आणि टाइम बाउंड असं एक गोल ठेवून केलेला तो एक प्रवास होता. मी 6वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 म्हणजे महानगरपालिकेची जशी शाळा असते तशी माझ्या गावातल्या शाळेत मी शिकत होतो. 10वीला मात्र मी 7वीला मी तालुक्याच्या ठिकाणी गेलो आणि माझ्या शिक्षकांच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहत होतो. आणि त्या शिक्षकांनी मला सवय लावली पहाटे उठायची. सवयी खूप महत्त्वाच्या असतात, habits. Whatever we think, आपले थॉट्स जे आहेत ते आपले शब्द बनत असतात. आपले शब्द आहेत, whatever words we speak those become our actions. ते आपल्या कृती बनत असतात. आपल्या कृती ज्या असतात त्या सलग 21 दिवस केल्या त्या ॲक्शन्स की त्या हॅबिटमध्ये पण परावर्तित होत असतात. चांगल्या हॅबिट्स असतील तर चांगलं चारित्र्य घडतं, वाईट हॅबिट असतील तर वाईट चारित्र्य घडतं आणि चारित्र्यावरती आपला भविष्यकाळ अवलंबून असतो. When there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in the character, there is harmony at home. When there is harmony at home, there is order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world. Doctor APJ Abdul Kalam सरांनी असे शब्द म्हटलेले आहेत. तर त्या सवयी, त्या हॅबिट्स ज्या माझ्या शिक्षकांनी लावल्या त्यातली सगळ्यात महत्त्वाची होती पहाटे 3 वाजता उठायची, त्या ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास करायची, थंड पाण्याच्या नळाखाली. म्हणजे आज मी 36 किलोमीटर धावल्यानंतर 12 मिनिटं बर्फाच्या पाण्यात बसलो होतो, म्हणजे जेणेकरून माझी पेन सगळी निघून जाईल, माझ्या वेदना सगळ्या निघून जातील, माझ्या मसल सोरनेस कमी येईल. त्या सवयी माझ्या शिक्षकांनी लावलेल्या. ते मी आज 4 वाजता उठलो होतो, 5 वाजता मी धावायला सुरुवात केली. त्या सवयी मी आजपर्यंत तशाच ठेवलेल्या आहेत. त्यामुळे चांगल्या सवयी मुलांना लावणं शिक्षकांचं, पालकांचं, कारण समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नसतो, तो डाळिंबासारखा बांधून ठेवायला लागतो आणि ते बांधण्याचं काम आईच्या गर्भातच सुरू होत असतं. मग जन्म झाल्यानंतर, मग शाळेत, कॉलेजमध्ये, समाजात आल्यानंतर ती बांधणी चालूच असते. पण आजकाल काय दारबंद संस्कृती आहे हो, माझा जीव घुटमळतो बऱ्याचदा.
समोरच्या फ्लॅटमध्ये कोण राहते त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. ते गावाकडचं परडं, कट्टा, तुळशीचा अंगण, ते गाई म्हैशी, ते सगळं आता मुलांना ते नेटवरच बघावं लागतं. ते आपल्या घरात म्हणजे तो गावाकडचा वाडा विकतात आणि मुंबईतून एक BHK 2 BHK घ्यायचं, मग त्या TV, fridge, microwave, washing machine, computer सगळ्याला जागा असते, पण म्हाताऱ्या आईवडिलांना मात्र जागा नसते. It's very unfortunate. माझ्या आजीचा विरह मला अजूनही आठवतोय. म्हणजे 12वीला असताना मला मार्क कमी पडली म्हणजे माझ्या आजी त्यावेळेला गेली सोडून. म्हणजे जसं प्रियकर प्रेयसीच्या विरहामध्ये तसा तो मला विरह आजीचा आठवतोय. कारण मला ती कुस्करून भाकरी खाऊ घालायची, शाळेत येताना वाट बघायची. So that my rural touch, rural village, म्हणजे तो माझ्या शिक्षकांनी, माझ्या पालकांनी, माझ्या आजीनं दिलेले संस्कार जे होते ते मला खूप महत्त्वाचे वाटतात. ते संस्कार, अपब्रिंगिंग, ग्रूमिंग, ते लहानपणी जे झालं ते महत्त्वाचं आहे. मी परत तीच 3 वाजताची सवय, मी माझी इथं राहायची सोय झाली नव्हती. मी कुठेतरी आंबिवलीला राहत होतो, कल्याणच्या पुढे ते टिटवाळ्याच्या गणपतीच्या अलीकडं. आणि मग 3 वाजता उठून मी 3:30ची ट्रेन पकडून विटीला, त्यावेळच्या विटीला आणि आत्ताच्या CSTला, आमचं जे SIC State Institute for Administrative Careers, त्या संस्थेत पोहोचायचो मी 5:30-6ला पहिला पोचलेला आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. आणि वडील माझे चौथी शिकलेले, पैलवान गडी, 4 वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेले ते. He was a wrestler, त्यांचे बलदंड भाऊ आणि गावचे सरपंच पण होते. आणि त्यांच्या खांद्यावर ज्यावेळेला मी कधी कधी मला कुशीत झोपायला घ्यायचे ते, त्यावेळेला मला म्हणायचे मामलेदार झाला पाहिजेस, फौजदार झाला पाहिजे. त्यांच्या दृष्टीने तेच फौजदार, मामलेदार आणि स्वप्न दाखवायचे. आणि नंतर तर त्यांना कळायला लागलं कलेक्टर, नंतर पण पंचायत समितीला सभापती पण झाले जिल्हा परिषदेला निवडून येऊन. त्यावेळेला ते कलेक्टर, CEO, SP, commissioner ती स्वप्न दाखवायचे. आणि त्यांना नंतर मी ज्या वेळेला मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यास करायचो, त्याला हुमणी किड्याची साथ आलेली, ऊसाला रोग लागायचा, खूप चांगली परिस्थिती नाही, 3.5 एकर जमीन आमची सगळ्यांची मिळून. आणि त्यावेळेला मग मीटिंग, ती चॅलेंजेस, ते आर्थिक चणचण असायची, पण ती कधीही त्यांनी मला कळू दिली नाही. शेती विकली 1.5 एकर आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, तेही कळू दिलं नाही. पण एक पत्र, पोस्टकार्ड मला लिहायचे ते लहानपणी, मोडी लिपीत सही असायची त्यांची. आणि त्या पोस्टकार्डमध्ये न चुकता एक शेवटची लाईन लिहायची की भावड्या, प्रेमानं मला घरी भावड्या म्हणतात, भावड्या माझे डोळे मिटायच्या आधी तुला एकदा कलेक्टर म्हणून लाल दिव्याच्या गाडीतनं पाहायचं आहे, तेच माझं स्वप्न आहे. या माझ्या कमी शिकलेल्या बापाच्या स्वप्नासाठी मग तो अभ्यास केला. तिथून मुंबईत आलो.
मुंबईत दोन मुंबई आहेत ना आपल्याला, एकदम भारी वाटणारी मुंबई आणि नंतर आम्हाला कुठं राहायची सोय नव्हती, तर आमदार निवासला राहायची सोय झाली. आपल्याला माहीत आहे ते मॅजेस्टिक आमदार निवास कुलाब्याच्या कॉजवेवरती आहे. गावाकडचे सगळे कार्यकर्ते त्या आमदार निवासमध्ये येऊन राहत असतात आणि त्या कुलाबा कॉजवेमध्ये काय काय खातात त्याचा सगळा वास रात्री सोडतात, त्यामुळे झोप पण लागायची नाही. सो त्या परिस्थितीमध्ये संध्याकाळच्या वेळेला मरीन ड्राईव्हला जायचो. सूर्यास्त होत असताना डोळ्यात अश्रू असायचे. कसं होईल आपलं, आपण खरंच सिलेक्ट होऊ का, हे IAS IPS खूप मोठं स्वप्न आहे. तिथून फिरत फिरत कधी बॉम्बे जिमखाना, CCI हे क्लब दिसायचे. तिथंच समोर यशोधन, सुनीती सुरुची IAS ऑफिसरच्या निवासस्थान आहे. तिथं लाल दिव्याच्या गाडीतनं ते अधिकारी उतरताना दिसायचे. ताजमहाल हॉटेल त्या मॅजेस्टिकच्या जवळच आहे. तिथं मग तो लखलखाट, ते सगळं पॉम्प अँड शो, ते सगळं श्रीमंती, त्याचं दर्शन व्हायचं. आणि मग भविष्यकाळात कधी कधी स्वप्नांना दगा देईल का असं वाटायचं. पण ती ती मुट्ठी भर लेकर कुछ सपने भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कई, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यू से जीवन खींचा है. मी त्या मातीतला वृक्ष नाही जिथं खूप पाणी आहे, त्या दुष्काळग्रस्त मातीतनं त्यातनं माझं बीज अंकुरलेलं आहे आणि त्यातनं मी वृक्ष झालेला आहे. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको फेंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. कधीतरी नातेवाईकांच्या घरी शनिवार रविवार जायचो, मग घरचं जेवायला मिळेल, कारण तिकडची ती राईस प्लेट 15 रुपयाच्या वर त्यावेळेला खायची कधी धाडस पण नाही झालं. तर त्यावेळेला मग टोमणे मिळायचे, अरे काय हे कलेक्टर SP बनवणाऱ्या परीक्षा, याच्यात काय सिलेक्शन होत असतं का, हां कुठेतरी सेटल व्हायचं बघा. इतके ताने, इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है, तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. आणि ती मग जिद्द, ती इच्छाशक्ती, ते पतंग तुटल्यासारखं व्हायचं. पण कधी कधी ती ती सगळी परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती, विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रिकॉर्ड तोड़ देते हैं. The winning horse doesn't know why he runs. He runs due to bits and pains. Life is a race. God is your rider. And if you are getting those bits and pains, then for sure you are going to win that race. त्यामुळे ती जी शर्यत आहे ना, ती त्यावेळेला लावली आणि मग सिस्टमॅटिकली अभ्यास केला.
12-12 तास नियोजन करून लायब्ररीत राहून त्याचा अभ्यास केला आणि एक वर्ष पेकाट मोड येतोपर्यंत आणि बुडाला फोड येतोपर्यंत <laughs> अभ्यास केला आणि रिझल्ट लागला, IPS झालो. आणि परिस्थिती बदलली complete. Time changes, character changes, destiny changes. फक्त कष्ट करावं लागतं. स्वतःवरती प्रचंड आत्मविश्वास ठेवला. प्रत्येक अपयश ही यशाची पायरी किंवा ब्लेसिंग इन डिस्गाईज, इष्टापत्ती म्हणून ठरवलं. नकारात्मक बोलणारे, नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, डिप्रेशन ते सगळं बाजूला ठेवलं. कष्ट, कष्ट आणि कष्ट एवढ्या एकाच एकाच मंत्रावर विश्वास ठेवला आणि giving something back to the society, समाजाला आपण देणं लागतोय हे डोक्यात ठेवलं आणि अभ्यास केला आणि यश मिळालं. म्हणजे जिथं मी सर्वंट क्वार्टर, म्हणजे माझी राहायची सोय झाली नव्हती, आमदार निवासला राहणं खूप अभ्यासाला सुखकर नव्हतं, सर्वंट क्वार्टर शोधत होतो मी. IAS IPS अधिकाऱ्यांच्या 10 बाय 10च्या सर्वंट क्वार्टर्स असतात, तिथं पण झोपायची सोय झाली नव्हती. तिथंच यशोधनमध्ये 2200 स्क्वेअर फीटचा 3 BHK marine ड्राईव्हवरती फ्लॅट शासनानं राहायला दिला. ते जे CCI सारखे क्लब आहेत त्यांनी ऑनररी मेंबरशिप दिल्या आम्हाला. म्हणजे मी मटेरियल गोष्टींसाठी सांगत नाही आहे, पण जो प्रवास बदलतो, म्हणजे मी आठवते त्यावेळेला आम्ही फिल्म स्टार बघायला सुद्धा त्या मेट्रो थिएटरच्या बाहेर प्रीमियरला बघायचो, तास तासभर वाट बघायचो. मी ॲडिशनल CP waste झाला, तेच फिल्म स्टार दोन दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेऊन आम्हाला भेटायला लागले. आणि कधी ताजमध्ये कधी चहा प्यायचं स्वप्न पाहिलं नव्हतं. त्याच ताजमध्ये 26/11च्या रात्री मी आणि माझ्या साथीदारांची सगळ्यात जास्त वाट पाहिली गेली. आणि तिथं प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवून, करेज ठेवून, ग्रीट ठेवून धाडसानं आमच्या टीमनी लढाई केली म्हणून राष्ट्रपतींचं शौर्य पदक पण देण्यात आलं. त्यामुळे बदल हे शक्य आहे. त्यामुळे ती मीटिंग the challenges. भगवद्गीतेमध्ये दोन प्रकारच्या ॲक्शन सांगितलेले आहेत, क्रिया आणि कर्म. क्रिया म्हणजे आपण डे टू डे लाईफमध्ये सगळेजण हे करतो तेच, म्हणजे खाणं पिणं जेवणं, मुलांना प्रातर्विधी करणं, सगळ्या सगळ्या ज्या डे टू डे ॲक्टिव्हिटी आहेत. आणि प्राणीसुद्धा त्याच ॲक्टिव्हिटी करतात. आपल्या मुलांना खाऊ घालणं ते सुद्धा प्राणी करतात. कर्म म्हणजे action without expecting any remuneration. कुठल्याही पद्धतीच्या मोबदल्याची अपेक्षा न करता समाजासाठी काम करणं हे कर्म आहे. आणि ते कर्म समोर ठेवून आपण आपला प्रवास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला माहीत आहे पसायदान सगळ्यांनी आपण वाचलं असेल किंवा रोज सकाळी म्हणत पण असाल, मी म्हणत असतो. पसायदान म्हणजे प्रसाद. भगवद्गीतेचं सुंदर मराठीत निरूपण म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी प्रसाद मागितला, पसायदान हे दान मला दे परमेश्वरा. आणि ते स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाही. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सुरे पाहो, जोजे वांचिल तोते लाहो प्राणी जात. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांशे.
अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची ऊर्जा दे, दुरितांचे तिमिर तो अंधार दूर होऊ दे, खळांची व्यंकटी, दुष्ट लोकांची दुष्प्रवृत्ती नष्ट होऊ दे. दुष्ट लोक नष्ट व्हायला नको आहेत, ती दुष्ट प्रवृत्ती नष्ट, ज्याला जे पाहिजे, म्हणजे प्राणी मात्रच नाही आहे, वनस्पतींना सगळ्यांना जे पाहिजे ते ते लाहो. ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे कष्ट करताना जर आपला उद्देश हा चांगला असेल तर प्रवास सुखकर होतो, कुठलीही चॅलेंजेस राहत नाहीत, कुठलेही प्रश्न विचारायचे नाही. मी ज्यावेळेला UPSCच्या इंटरव्ह्यूला गेलो, लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथ पॅनलचे चेअरमन होते, UPSCचे चेअरमन त्यावेळेचे होते, AVSM PVSM, उंच अधिकारी, 6-6.5 फूट. मी माझ्या परीक्षेचं माध्यम आणि इंटरव्ह्यूचं माध्यम मराठी होतं मॅडम, ते पण कुलकर्णी म्हणजे शेठ शांताराम कुलकर्णी साहेबांनी ज्या विजननी आज जो वटवृक्ष बनलेला आहे, innovation in head, compassion in heart, passion in the belly and vision in the eyes, हे घेऊन त्यांनी जो हा वटवृक्ष उभा राहिला, त्यामुळंच एक चांगली बँक सगळ्यांना आधार देणारी उभी राहिलेली आहे. तर लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथ इंटरव्ह्यूला आल्यानंतरच एकतर पाचावर धारणा आमची बसली, कारण ज्यांचं मराठी माध्यमात किंवा रिजनल माध्यम आहे त्यांना मार्क कमी देतात अशी काहीतरी एक रुमर होती. आणि मग आमची परिस्थिती म्हणजे इंटरप्रिटर असायचा, म्हणजे कुलकर्णी मॅडमच होत्या त्यावेळच्या इंटरप्रिटर आमच्या. म्हणजे पॅनलनी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचा, मॅडमनी मराठीत करून आम्हाला सांगायचं, आम्ही मराठीत उत्तर द्यायचं, मॅडमनी इंग्लिशमध्ये करून पॅनलला सांगायचं, अशी दळबद्री परिस्थिती. त्यामुळं लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी पहिला प्रश्न विचारला, Vishwas, you have graduated in 1994, म्हणजे 97ला मी इंटरव्ह्यूला होतो, तर what you doing this 3 years? म्हणजे पहिल्यांदा ते म्हटले की इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न कर. म्हटलं जसं जमेल तसं बोलतो सर, ब्रोकन इंग्लिशमध्ये बोलतो, काय तरी जमेल तसं. मग मी माझं इंग्लिशमध्ये पहिलं उत्तर दिलं की sir, last 3 years I have established one competitive study center at my village which works for the upliftment of the rural youth as well as for disseminating rational and viable ideas in rural folks. हा, तू तर चांगलं इंग्लिश बोलतोय. <laughs> तेवढंच उत्तर पाठ करून ठेवलेलं होतं, कारण ग्रॅज्युएट झाल्यानंतर काय करतोय सगळ्यांना प्रश्न विचारला जातो. त्यापुढं खरं खरं प्रश्न, खरं इंग्लिश माझं सुरू झालं. ते घाशीराम कोतवाल त्या कंट्रोवर्सीबद्दल विचारलं, त्यात तर मला ते बिहाइंड वुमेन, स्त्री लंपटचं मी बिहाइंड वुमेन असं काहीतरी म्हटलं होतं, त्याचा गोंधळ झाला होता. पण माझा इंटरव्ह्यू ज्यावेळेला गेला तसं मराठी, इंग्लिश आणि हिंदीमध्ये जसं जमेल तसं प्रामाणिक राहून सत्य आहे ती उत्तर देत गेलो. शेवटचा प्रश्न विचारला तो खूप इंटरेस्टिंग होता की विश्वास, इस दुनिया में तुम क्यों आए हो? तर मी तर स्वतः आलेलो नाही, माझ्या आईवडिलांनी मला आणलंय. पण मी पॉज घेतला, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय असू शकेल. आणि मग एक युद्धातल्या सैनिकाची कविता आहे, the poem of La Mancha. ती कविता म्हटलं, सर, माझी कदाचित माझ्या आयुष्याची उद्देशपत्रिका असू शकते, मी ती परवानगी असेल तर म्हणेल. आणि ती कविता अशी आहे: To dream the impossible dream, to fight the unbeatable foe, to love the pure and chaste from afar, to right the unforgivable wrong, to try when your arms are too weary. माझे हात, पाय, बाहू सगळे थकून गेलेले आहेत, पण त्यावेळेला मला एव्हरेस्ट दिसतोय आणि ते एव्हरेस्ट चढण्याची माझी इच्छा आहे आणि मी ती पूर्ण करणारच. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. माझा सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, कोणताही प्रश्न विचारायचा आहे नाही, कोणताही थांबा घ्यायचा आहे नाही. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. त्यामुळं ते कारण 26/11ला ज्यावेळेला आतमध्ये दहशतवादी आहेत हे माहीत असताना प्रवेश केला, त्याला मला कुणी प्रश्न विचारला नसता, कारण बॅकअप नव्हता माझ्याकडे, AK-47 नव्हती माझ्याकडे, एक पिस्टल होतं, एक ग्लॉक पिस्टल. पण तिथं जर मी थांबलो असतो, वाट पाहतो, कारण आतमध्ये सर्वसामान्य माणसं मारली जात होती, स्त्रिया, फॉरेनर्स, हे आवाज देत होते. तर त्या कवितेतल्या शेवटच्या ओळी ज्या मी त्या ठिकाणी म्हटल्या नाहीत, पण त्या अशा आहेत की I'll be true to myself and to that glorious quest when I will lie calm and peaceful at my final rest, and the world will be better for this, that one man, scorned and covered with scars, still strove with his last ounce of courage to reach that unreachable star. पण ते कारण खूप महत्वाचं आहे.